आता वाल्मिक कराडचा मुलगाही अडचणीत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण सध्या संपूर्ण राज्यात चर्चेत आहे. देशमुख यांच्या हत्येमागे वाल्मिक कराड यांचा हात असल्याचा संशय आहे. वाल्मिकला सध्या खंडणीच्या गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. वाल्मिक नंतर आता त्याचा मुलगा सुशील कराड ही अडचणीत सापडलाय. सुशीलवर सोलापूर जिल्हा सत्र न्यायालयात खाजगी फिर्याद दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. सुशीलवर रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवून लूटमार केल्याचा आरोप आहे. सुशीलवर त्याच्या मॅनेजरच्या घरात घुसून रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवून 2 ब्लकर ट्रक, 2 कार, परळीतील प्लॉट आणि सोनं बेकायदेशीर लुटल्याचा आरोप करण्यात आलाय. या प्रकरणी पीडित मॅनेजरच्या पत्नीनं सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालयात खाजगी फिर्याद दाखल करण्याची मागणी केली आहे. त्यामुळे आता सुशीलचीही अडचणीत वाढण्याची शक्यता आहे. पीडित महिलेनं दिलेल्या माहितीनुसार सुशीलसह त्याचे मित्र अनिल मुंडे आणि गोपी गंजेवार यांनीही दमदाटी केली आहे. त्यांच्यावरही कारवाई व्हावी. ऑगस्ट महिन्यात याबाबत तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. मात्र या अर्जावर अद्याप न्यायालयानं FIR दाखल करण्याचा आदेश दिलेला नाही. सुशील विरोधात मॅनेजरच्या पत्नीनं सोलापुरातील MIDC police station, Solapur police आयुक्त आणि पोलीस अधीक्षक बीड यांच्याकडे तक्रार दिली आहे. मात्र या तक्रारीची दखल घेण्यात आलेली नाही. त्यानंतर पीडित महिलेनं सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालयात खाजगी फिर्याद दाखल केली आहे. आता 13 जानेवारी रोजी याबाबत सुनावणी होणार आहे.